आपल्या कवठे महांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्सटाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा पंधरा हजार रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्सटाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठेमहांकाळ.
kavathemahankal शहरात हुल्लडबाजी करत फिरणाऱ्या शालेय विद्यार्थ्यांना पोलिसांनी फटकारले. kavathemahankal शहरात परीक्षेचे पेपर संपल्यानंतर शहरातील विद्यार्थी तसेच ग्रामीण भागातून आलेल्या शालेय विद्यार्थ्यांना रस्त्यावर हुल्लडबाजी करत फिरणाऱ्या शालेय विद्यार्थ्यांना निर्भया पथकाच्या पोलीस पथकाने रस्त्यावर सुनावून या पुढच्या काळात व्यवस्थित वागण्याच्या सूचना दिल्या. kavathemahankal शहरात विविध शाळांवर व कॉलेजवर परीक्षा संपन्न होत आहेत. परीक्षा संपल्यानंतर शालेय विद्यार्थी रस्त्यावरून जाताना दंगामस्ती करत आरडाओरडा करत फिरत असतात. परीक्षा सुटल्यानंतर मुलींच्या पाठीमागे हुल्लडबाजी करत फिरत असल्याच्या तक्रारी निर्भया पथकाकडे प्राप्त झाल्या होत्या. काल निर्भया पथकाच्या पोलीस पथकाने संपूर्ण शहरात दंगामस्ती करत फिरणाऱ्या शालेय विद्यार्थ्यांना कडक शब्दात सुनावले. मोटरसायकलवरून शालेय विद्यार्थी तिघेजण फिरत असताना कारवाई करण्यात आली असे समजते. ठराविक वेळी दिसणारे निर्भया पथक इतर वेळी कुठे असते व ते काय काम करते असा सवाल सामाजिक कार्यकर्त्यांनी विचारलेला आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.